नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील स्टेट कोटाचा जो राऊंड फर्स्ट आहे M B B S आणि B D S, तो आज लागणार आहे. या राऊंड संदर्भाने काय अपडेट आहेत, सिलेक्शन लिस्ट किती वाजता येत असते, तसेच आपलं सिलेक्शन झालेलं आहे हे तुम्हाला कशा प्रकारे कळेल, तर या सर्व गोष्टींसंदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सी ई टी सेलमार्फत M B B S आणि B D S round वनचा जो काही शेड्यूल देण्यात आला होता त्यानुसार एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत राऊंड वनसाठी चॉईस फिलिंगची प्रोसेस सुरू होती. परंतु आपण या ठिकाणी पाहू शकतो, काल रात्री नोटीस नंबर चार आलेली होती. त्यामध्ये त्यांनी जे काही ऑनलाईन प्रेफरन्स फॉर्म फिलिंग आहे त्यासाठी विद्यार्थ्यांना तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजेपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे, जेणेकरून ज्याही विद्यार्थ्यांची चॉईस फिलिंग राहिलेली असेल असे विद्यार्थी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजेपर्यंत आपापली चॉईस फिल करू शकतात. राहिला विषय या राऊंडच्या रिझल्टचा, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पब्लिकेशन म्हणजेच declaration of C A P round one selection list, तर ही लिस्ट देखील आजच येणार आहे. तर आज सकाळी दहा वाजेपर्यंत C A P round one M B B S आणि B D एसची चॉईस फिल सुरू असेल. तसेच जर आपण सिलेक्शन लिस्टचा विचार केला तर ही सिलेक्शन लिस्ट आता सध्याच्या परिस्थितीनुसार तुम्हाला रात्री दहाच्या नंतर मिळू शकते. ज्याप्रमाणे S M L list व सीट मॅट्रिक्स मिडनाईटला रिलीज झालेली होती, त्याच पार्श्वभूमीवर M B B S आणि B D S round वनचे जे निकाल आहेत ते रात्री दहाच्या नंतर पब्लिश होऊ शकतात. हे तर झालं चॉईस फिल आणि सिलेक्शन लिस्ट किती वाजता येऊ शकते त्या संदर्भाने. त्यानंतर आता आपण ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे किंवा मिळालं नाही हे कशा प्रकारे कळेल, तर त्या संदर्भाने थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण मागील वर्षी राऊंड वनचे जे काही M B B S आणि B D S C A P round वनचे निकाल होते ते पाहत आहोत. या सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्ही पाहू शकता serial number, all India rank तसेच नीटचा रोल नंबर आहे. त्यासोबतच जे आता तुम्ही सी ई टी सेलवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याचा हा फॉर्म नंबर आहे. तसेच या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव, कॅटेगरी, त्यासोबतच कोणत्या कोटामध्ये विद्यार्थ्याचं ॲडमिशन झालं आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अलॉटेड कॉलेज. जर तुमच्या नावासमोर अशा प्रकारे कॉलेजचं नाव आलेलं असेल तर हे कॉलेज तुम्हाला मिळालेलं असतं.
तर अशा प्रकारे ही सिलेक्शन लिस्ट असते. या ठिकाणी तुम्ही तुमचा ऑल इंडिया रँक किंवा नीटचा रोल नंबर सर्च करून तुमच्या नावासमोर कोणतं कॉलेज आहे किंवा नाही ही माहिती सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर पाहू शकता. जर तुमच्या नावासमोर अशा प्रकारे एखादं कॉलेज असेल तर त्या कॉलेजमध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं आहे आणि जर तुमचं सिलेक्शन नाही झालं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तुमच्या नावासमोर अशा प्रकारे चॉईस not available असं येणार आहे. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांनी या राऊंडमध्ये पार्टिसिपेट केलेला आहे, या विद्यार्थ्यांनी या गोष्टीची नोंद घ्या. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. M B B S आणि B D S cap round वनची सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर ती आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर केली जाईल. त्या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव चेक करून पाहू शकता की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे का नाही. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही बालाजी एज्युकेअरचा फ्री व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.